माझे एक गाणं आहे, महत्त्व ओळखा, मूल्य ओळखा, बैलाचे या राजाचे मोल ओळखा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ऐकूया, महत्त्व ओळखा, मूल्य ओळखा, बैलाच्या राजाचे मोल ओळखा, एक गाणं. महत्त्व ओळखा, मूल्य ओळखा, महत्त्व ओळखा, मूल्य ओळखा, बैलाचे या राजाचे मोल ओळखा, मोल ओळखा. शेतीचे व बैलाचे अपार नाते, जन्मजन्मीचे नाते, हे तुम्ही जाणा जाणा, ओळखा ओळखा. शेतीचे व बैलाचे अपार नाते, जन्मजन्मीचे नाते, हे तुम्ही जाणा जाणा, ओळखा ओळखा. हे तुम्ही जाणा जाणा, ओळखा ओळखा. महत्त्व ओळखा, मूल्य ओळखा, बैलाचे या राजाचे मोल ओळखा, मोल ओळखा. बैलाशिवाय शेती नाही, भुसभुशीत उत्कृष्ट शानदार शानदार कसदार कसदार शेती नाही. शेती नाही तर पीक नाही. बैलाशिवाय शेती नाही, भुसभुशीत उत्कृष्ट शानदार शानदार कसदार कसदार शेती नाही. शेती नाही तर पीक नाही. शानदार शानदार मजेदार मजेदार सुखी जीवन नाही, सुखी जीवन नाही. उत्पन्न उत्पन्न कोणतेच उत्पन्न नाही, उत्पन्न उत्पन्न कोणतेच उत्पन्न नाही. म्हणून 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 मूल्य मूल्य बैलाचे ओळखा. म्हणून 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 मूल्य मूल्य बैलाचे ओळखा. महत्त्व ओळखा, मूल्य ओळखा, बैलाचे या राजाचे मोल ओळखा, मोल ओळखा. मौज नाही, मजा नाही, उल्हास नाही, आनंद नाही. मौज नाही, मजा नाही, उल्हास नाही, आनंद नाही. आरोग्य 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 चांगले नाही. जाणा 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 जाणा, सुखी आनंदी रंगमय मजेदार समृद्ध जीवनाचा हा नजराणा, हा नजराणा. महत्त्व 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 महत्त्व, बैलाचे महत्त्व ओळखा, ओळखा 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 ओळखा. म्हणून बैलाचे महत्त्व ओळखा, महत्त्व ओळखा, ओळखा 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 ओळखा. महत्त्व महत्त्व या बैलाचे महत्त्व ओळखा, महत्त्व ओळखा, मूल्य ओळखा, बैलाचे या राजाचे मोल ओळखा, मोल ओळखा, मोल ओळखा, मोल ओळखा. पण मानवाने, या स्वार्थी अज्ञानी मानवाने बैलाचे महत्त्व महानता कमी करून, पण मानवाने, या स्वार्थी अज्ञानी मानवाने बैलाचे महत्त्व महानता कमी करून, दर्जा कमी करून यांत्रिकीकरणाचे महत्त्व वाढविले, यांत्रिकीकरणाचे महत्त्व वाढविले. व व व व व व शेतीचे महत्त्व कमी केले. ट्रॅक्टर नांगरटीने शेतीचे भुसभुशीतपण, कसदारपण, टिकाऊपण, उत्कृष्टपण कमी केले, कमी केले. म्हणूनच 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 खातोय तो पानचट अन्न ना, पानचट अन्न ना. पडतोय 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 घडी घडी आजारी ना, घडी घडी आजारी ना.
म्हणून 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 खातोय तो पानसट अन्न ना, पडतोय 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 पडतोय, घडी घडी आजारी ना, घडी घडी आजारी ना. ओळखा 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 ओळखा, म्हणून म्हणून बैलाचे महत्त्व ओळखा. ओळखा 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 ओळखा, म्हणून म्हणून बैलाचे महत्त्व ओळखा, बैलाचे महत्त्व ओळखा. महत्त्व ओळखा, मूल्य ओळखा, बैलाचे या राजाचे मोल ओळखा, मोल ओळखा, मोल ओळखा, मोल ओळखा. बैल शेतीने या बैलाच्या परिश्रमाने शेती भुसभुशीत होते, कसदार होते. बैल शेतीने या बैलाच्या परिश्रमाने शेती भुसभुशीत होते, कसदार होते, छान छान छान, सुंदर सुंदर होते, सुंदर सुंदर होते, स्वादिष्ट स्वादिष्ट, चवदार चवदार, गोड गोड पीक येते. पण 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 माणसाच्या हविष्ट लालची माणसाच्या ध्यानात हे बसेना. पण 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 माणसाच्या हविष्ट लालची माणसाच्या ध्यानात हे बसेना, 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 बसेना. ओळखा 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 ओळखा, मूल्य ओळखा, मूल्य ओळखा, बैलाचे या राजाचे मूल्य ओळखा, मूल्य ओळखा, महत्त्व ओळखा, मूल्य ओळखा, बैलाचे या राजाचे मोल ओळखा, मोल ओळखा, मोल ओळखा, मोल ओळखा. लालच हावपणामुळे, मोठेपणा अज्ञानीपणामुळे, लालच हावपणामुळे, मोठेपणा अज्ञानीपणामुळे बैल शेतीचे व बैल नांगरटीचे महत्त्व महत्त्व त्याने कमी केले. बैल शेतीचे, बैल नांगरटीचे महत्त्व महत्त्व त्याने कमी केले. व व व व स्वतःचे जीवन धोक्यात टाकले. म्हणून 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 जीवन जीवन झाले पानसट ना. म्हणून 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 जीवन जीवन झाले पानसट ना, जीवन जीवन झाले पानसट ना. पण हे त्यास कळेना, पण हे त्यास कळेना. अरे ओळखा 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 ओळखा, अरे माणसा ओळख ओळख, ओळखा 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 ओळखा, अरे मानवांनो ओळखा ओळखा, बैलाचे राजाचे महत्त्व ओळखा, महत्त्व ओळखा, महत्त्व ओळखा, मूल्य ओळखा, बैलाचे राजाचे मोल ओळखा, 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 मोल ओळखा. बैलाचे राजाचे मोल ओळखा, मोल ओळखा. शेतीचे व बैलाचे अपार नाते, जन्मजन्मीचे नाते, हे तुम्ही जाणा जाणा. ओळखा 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 ओळखा. शेतीचे व बैलाचे अपार नाते, जन्मजन्मीचे नाते, हे तुम्ही जाणा जाणा. ओळखा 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 ओळखा, महत्त्व ओळखा, मूल्य ओळखा, बैलाचे राजाचे मोल ओळखा, मोल ओळखा.
अशा प्रकारे गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.